आता गुरुकुल पद्धतीमध्ये काय होतं की मुलं गुरूंकडे राहायला जात होती. म्हणजे एक पर्टिक्युलर आठ वर्ष नऊ वर्षाची मुलं झाली की ती गुरूंकडेच राहायला जायची, अशी पद्धत होती.
हं. हं.
आणि शिक्षण हे त्यांच्याकडे राहूनच व्हायचं. तर याच्यामध्ये मुलांचा सर्वांगीण विकास साध्य होत होता. म्हणजे वेगवेगळ्या व्हॅल्यूज, ज्याला आपण आत्ताच्या काळात व्हॅल्यूज असं म्हणतो, मूल्य, ती मुलांची डेव्हलप होत होती.
हं.
आता साधं उदाहरण देते मी तुम्हाला. आता तुम्ही एखादा सातवी आठवीतला मुलगा बघा, तेरा चौदा वर्षाचा असतो तो.
हं.
तर आता त्याला सकाळी शाळेत जेव्हा जायचं असतं तेव्हा त्याला त्याची आई सारखी सांगते की अरे उठ, आवर, अरे आता शाळेची वेळ झाली, आता व्हॅन येईल.
हं.
अ, स्वयंशिस्त मुलांमध्ये बाणवणं हे सध्याच्या पालकांवर खूप पालकांसाठी खूप मोठं आव्हान तयार झालेलं आहे.
हं.
ते गुरुकुल पद्धतीत तसं अ, करावं लागत नव्हतं. म्हणजे करावं लागत नव्हतं म्हणण्यापेक्षा मुलं जेव्हा गुरूंकडे राहायला जायची तर आई वडील आणि गुरु आणि पूर्ण समाजानेच ही जबाबदारी घेतलेली होती की मुलांना घडवायचं.
हं.